झाली.
कार्टून बघायचं आहे का?
ट्युशन.
वर्ष दोन हजार मध्ये आम्ही शिकत असताना दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज सगळ्यांना येत आहे? ओके, तर आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की वजन नियंत्रित करण्यासाठी तुमचा रात्रीचा आहार कसा असायला हवा. ठीक आहे, तर खूप जणींना रात्रीचा आहार कसा असावा ह्याबद्दलची माहिती नाहीये किंवा रात्री काय करायचं हे खूप जणींना नाही कळत. भरपूर जणींना असे रात्री कुकरची खिचडी जिंदाबाद. कुकर एकदम जास्त करून खूप युजफुल आहे खरं खूप जणांच्या घरामध्ये. काही झालं की अं, खिचडी लावली, झालं, राईट? रात्रीचा आहार कसा असायला हवा? सिम्पल, जर तुम्हाला वजन नियंत्रित करायचं आहे तर अं, असं म्हणतात की सकाळचा नाश्ता हा राजकुमारासारखा करावा, जो राजाचा मुलगा आहे त्याच्यासारखा, अगदी श्रीमंतासारखा नाश्ता असावा. जेवण हे जनतेसारखं असावं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं. ठीक आहे, पण इतकं पण नसावं की तुम्हाला रात्री झोपच नाही लागणार. अगदी काही काही जण मी स्वतः स्पेशली माझं सांगते, मला भाकर खाल्ली की मला एक ते दीड तासात भूक लागते. मी जेव्हा वजन नियंत्रित केलं तेव्हा माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे भाकर. मी जर भाकर खाल्ली तर माझं पोट नाही भरत. मला पोट भरण्यासाठी भाकर नाही राहत. ठीक आहे. तर मग अम, मी काय करते, जेव्हा पण मला रात्रीच्या जेवणाचा विचार करायचा असतो किंवा मी इथे बसणाऱ्या सगळ्यांना पण सांगते रात्रीचं जेवण कसं असायला हवं. मी मोस्टली करून रात्रीचं जे जेवण आहे ते संध्याकाळी सातच्या आत उरकवते. ठीक आहे. हो मॅडम, आमचं शक्यच नाही होत. <laughs> है ना. तर मी ती पर्सन नाहीये की आमचे हे अजून आलेले नाहीये तर मी जेवणाला थांबणार. मी तशातली पर्सन नाहीये. म्हणजे मी असं आहे की मी जेवण करून घेते, तुम्ही याल तेव्हा या, आणि ते आल्यावर मी त्यांनाही जेवायला वाढणार. अ, कारण की जर मी तसं करायला थांबली तर मग मे बी मला रात्रीच्या जेवणाला नऊ दहा वाजून जाणार, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे मग माझी डाएट खूप चुकून जाणार. तर मी क्लिअरली एका शब्दांमध्ये सांगितलं होतं की अ, प्रेम हे मनापासून करायला पाहिजे, पोटापासून नाही. अ, कुठलाच असा नवरा नाहीये की घरी बायको उपाशी आहे म्हणून बाहेर ती व्यक्ती रिलॅक्स राहणार आहे. नाही, आपल्या वेळेनुसार आपलं जेवण करून घ्या. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मी सगळ्यांना सांगते हा, की रात्री आपलं जेवण संध्याकाळी सात वाजेच्या आत उरकवून घ्या. जर तुम्ही या गोष्टींसाठी थांबलात की नाही अजून सगळे बाकी आहेत, तर मग मे बी तुम्हाला वजन कंट्रोल करणं खूपच जास्त अवघड जाणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की रात्री जेवताना आपल्या जेवणामध्ये मिक्स व्हेज खिचडी अतिशय चांगली आहे. ठीक आहे. दलियाची खिचडी ती सुद्धा खूप चांगली आहे. पोटभर खा आणि पातळ ग्रेव्हीची बनवण्याची प्रयत्न करा. दाना दाना मोकळा खिचडी तुमच्या वजनाला वाढवत असते. आणि मिक्स व्हेज आणि त्याच्यामध्ये मिक्स डाळी सुद्धा येतात, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणजे तांदूळ हे फक्त एक मूठ आले पाहिजे. अ, इथे जर कोणी माझं सेशन बघितलेलं असेल युट्यूब किंवा फेसबुकवर मी एक सेशन दिलेलं आहे आणि ते सेशन तुम्हाला उद्या मी ग्रुपवर पण देणार आहे की तुम्हाला वजन कमी करण्यासाठी पोळी योग्य आहे की भात योग्य आहे. तर याच्यावर मी एक खूप सिंपल शब्दांमध्ये क्लिअर केलेलं आहे की भात खाल्ल्याने वजन वाढते का, तर अ, नाही, असं नाही आहे. जर तुम्ही भात किती खात आहात ते मॅटर करते. एक वाटी भातामध्ये म्हणजे शिजवलेला एक वाटी भात, हा एक वाटी तांदूळ नाही, शिजवलेला एवढा भात, त्याच्यामध्ये दोन पोळ्यांइतके फॅट्स असतात. हा कॅलरीचा एक अ, भाग आहे. तुम्हाला जर कॅलरीज कळलं तर, तर जेवढ्या फॅट्स आपल्या पोळीतून आपल्याला दोन पोळ्यांइतकं जे जेवण आहे ते एवढ्या भातामध्ये आहे, म्हणजे छोटी वाटी म्हणत आहे मी. तर आता मॅटर करते, जर तुम्ही एवढा पोट भरून भात खात असाल म्हणजे तुम्ही आठ ते नऊ पोळ्यांइतक्या कॅलरीज तुमच्या पोटामध्ये टाकत आहात. म्हणजे सोपं गणित आहे की भात खाल्ल्याने वजन वाढते का, तर नाही, लिमिटेड भात खाल्ल्याने वजन नाही वाढत. तुम्ही भात किती खात आहात आणि भातासोबत नेहमी वरण, पातळ उसळ हे खात चला आणि त्याच्यामध्ये उसळचं प्रमाण, वरणचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि भात अगदी थोडा टाकायचा. तर त्यांनी पण तुमचं जे पोट आहे ते पोट भरते. जर रात्री मी भाकर खायचा विचार केलाच, तर मग मी भाकर कशी खाते? आणि मी भाकर घेते आणि त्याच्यासोबत पोळ्या पण बनवते, पोळी पण खाते आणि भाकर पण खाते. म्हणजे एका पोळीने माझं पोट नाही भरत. मला नाही माहिती की अशा खूप महिला असतात ज्या महिला म्हणतात, मॅम मी तर फक्त एकच पोळी खाते, माझं नाही भरत एका पोळीने पोट. अरे जर मी रेग्युलर लाईफमध्ये दोन पोळ्या खात आहे तर मग मी एक भाकर आणि एक पोळी खाते, जेणेकरून माझं पोट भरत असते. ओके. तर हे एक सिम्पलसं गणित आहे. रात्रीच्या जेवणाचं असं खूप मोठं आणि लेंदी सेशन नाही आहे आपलं, सिम्पलसं आहे. हलका आहार घ्या. बटाटे, पत्ता पत्ताकोबी, फुलकोबी ह्या गोष्टी थोड्या पचायला जड आहे, त्या नका खाऊ. रात्रीच्या वेळेला सिम्पल आहार ठेवा, पातळ खिचडी ठेवा, ज्याच्यामध्ये तांदूळ घ्या, डाळी घ्या, एक एक मूठ सगळ्या डाळी घ्या आणि जेवढे तुमच्या घरात व्हेजिटेबल्स आहेत म्हणजे गाजर आहे, बीन्स आहे, ज्या पण कुठल्या भाज्या आहेत त्या भाज्या, वटाणा झाला, हे सगळं एकत्र करा. भरपूर सारा टमाटा टाका, कांदा टाका आणि त्याची पातळ खिचडी, ते पण एक चांगलं ऑप्शन आहे. इथे कच्चा चिवडा किती किती जणांना आवडतो, ज्यांनाही कच्चा चिवडा आवडतो रात्रीच्या जेवणामध्ये कच्चा चिवडा हे खूप चांगलं ऑप्शन आहे. म्हणजे टमाटा, कांदा कापायचा, लिंबू पिळायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तो चिवडा टाकायचा, कुरमुरे टाकायचे आणि तो कच्चा चिवडा पोटभर खायचा. याच्यामध्ये कच्चा कांदा, कच्चा टमाटा, लिंबू आणि कोथिंबीर तुमच्या पोटामध्ये जातंय. तर तुमचं ऑल ॲक्च्युली म्हणजे काय की तुम्ही एका प्रकारे कच्चं सलाडच खात आहात, तर तुमचं वेट लॉस त्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. मी खूप वेळेस जास्त करून सकाळचं जे शिल्लक आहे तेच संध्याकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान खाऊन घेत असते. मोस्टली पाच वाजता खात असते मी. मी पाच वाजता जे पण काही सकाळचं शिल्लक असेल ते
शिल्लक असेल ते.
मी ते जास्त करून खाऊन घेते. त्याच्यामुळे काय होतंय, माझं संध्याकाळी पाच सहा वाजताच पोट भरते आणि मग रात्रीच्या वेळेला मी अगदी लाईटली एवढीशी वाटी भरून कच्चा चिवडा खाणं किंवा पाणीपुरी हे वेट लॉस फूड आहे. मी ते सगळ्या महिलांना ही गोष्ट सांगेल. पाणीपुरी खाल्ल्याने तुमचं वजन कमी होते. फक्त पाणीपुरीवाल्याला म्हणायचं बटाटा कमी टाक. जी बटाट्याची भाजी आहे त्याच्यामध्ये मस्त कच्चा चणा टाकू द्या, ती कच्ची बुंदी येते ती बुंदी टाकू द्या त्याच्यामध्ये मस्त. बघा चिंच आणि पुदिन्याचं पाणी आहे, तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होते आणि खजूर आणि चिंचेचं पाणी आहे, त्याने तुम्हाला ग्लो येत आहे. पाणीपुरी हे वजन कमी करणारं फूड आहे, पण लक्षात घ्या मी पाणीपुरी म्हणत आहे, शेवपुरी दहीपुरी नाही.
पाणीपुरी, प्रॉपर पाणीपुरी तुम्हाला खायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त बटाटा जो आहे ना टाकूच नका, नाही कमी टाकायला लावा. म्हणजे मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही वेट लॉस जर्नीला आहात तर तुम्ही दोन एक दिवस आड, एक दिवस आड तुम्ही पाणीपुरी खाऊ शकताय पोटभर. ठीक आहे. आणि पॅकेट खूप जणी ते पॅकेट आणतात आणि ते पाणी पाण्या ते पावडर मिक्स करतात. त्या पाणीपुरीने वजन कमी नाही होत. तुम्हाला प्रॉपर गाडीवरची जी पाणीपुरी ना तीच खायला जायची. किंवा मग तुम्ही घरी चिं चिंच, खजूर आणि पुदिन्याची वगैरे चटणी बनवून मग तुम्ही ते पाणी बनवा. पुदिना खूप महत्त्वाचा आहे. पुदिना खाल्ला की आपलं बेली फॅट कमी होते. जर तुम्ही रेग्युलर पाणीपुरी खाल्ली, म्हणजे दहा दिवसांमध्ये जर तुम्ही चार ते पाच वेळेस पाणीपुरी खाल्ली, तुम्हाला दहा दिवसांमध्ये दिसेल की तुमचं बेली फॅट बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. ओके, सो सिम्पल आहे. असं खूप रात्रीचं हे नाही. रात्री म्हणतात की सहा वाजेच्या पुढे पाणी जास्त नाही प्यावं, फक्त जितकी तहान लागली आहे तितकंच पाणी प्यावं. ठीक आहे, संध्याकाळी सहाच्या पुढे. आणि रात्री झोपताना अर्धा ग्लास पाणी प्रत्येकाने पिऊन झोपावं. आपल्या लहान मुलांना पण अर्धा ग्लास पाणी पिऊनच झोपवावं. रात्री झोपताना आपल्या शरीरामध्ये खूप साऱ्या बदल होत असतात आणि बऱ्याच प्रमाणामध्ये आपण झोपतो, आपल्या हृदयावर खूप लोड असतो किंवा ऍसिडिटी म्हणा, पित्त म्हणा, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात. तर पाणी पिल्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला लवकर रिलॅक्स करतात. म्हणून रात्री झोपताना अर्धा ग्लास पाणी प्यायचं आणि मग झोपायचं. इतकं सिम्पल आहे. रात्रीच्या जेवणामध्ये पापड, लोणचं टाळायचं. तुम्ही दुपारी खा, पहिली गोष्ट तर सांगते, लोणचं खूपच जास्त वेट वाढवणार आहे. दीड पोळी इतके फॅट्स एका लोणच्याच्या फोडीमध्ये आहेत. ठीक आहे, कारण की खूप साऱ्या तेलामध्ये शिजवलं ते हे केलं जातं, मुरवलं जातं, खूप सारं तेल असते त्याच्यामध्ये. अ, साखर म्हणा, गूळ म्हणा, जे पण आहे खूप जास्त प्रमाणात असते आणि एवढं ऑइली आहे तर त्याच्यामुळे तुमचं जे वेट आहे तर त्या वेटाला खूप जास्त धक्का लागतो. म्हणून तुम्ही लोणचं जर खाणं टाळलं तर अगदी तुम्हाला खूप जास्त उत्तम राहणार आहे. कोणाकोणाच्या घरामध्ये बिना ऑइलचं तेल आहे. तुम्ही लोणच्याची बरणी खोला, डायरेक्ट असा एवढा एवढा थर तर तेलाचा राहतो. म्हणजे ते पहिले तेल म्हणते की आओ पहिले हमें डुबो, बाद में आपल्याला जी काही ती फोड असते लोणच्याची ती दिसते. एवढं तेल आहे. तुम्ही कधी डब्याला मुलांना देऊन बघा, अक्षरशः वह्याच्या वह्या त्यांच्या पूर्ण तेलाच्या होतात. इतकं लोणच्यामध्ये हे आहे. आणि लोणचं का फॅट वाढवते? लोणचं ही एक क्रेव्हिंग आहे. ठीक आहे, तुम्ही लोणच्याची एक फोड खा, एक ट्राय घेऊन बघा फक्त. जेवण केल्यावर ना तुम्ही जर का शेवटी लोणच्याची फोड खाल्ली तर तुम्हाला लगेच काही मिनिटांनंतर, वीस एक मिनिटांनंतर तुम्हाला असं वाटेल मी आणखीन काहीतरी खाऊया. ही झाली लोणच्याची क्रेव्हिंग.
ठीक आहे. म्हणून लोणचं टाळणं, जर तुम्ही वेट लॉसला ट्राय करत आहात वेट लॉससाठी, तर तुम्हाला लोणचं टाळणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्या पुढचा आपला मुद्दा आहे की रात्री पोळी भाजी खावी की नाही. ऑफकोर्स जर तुमचा दिवस हा खूप जास्त स्ट्रगलमध्ये जात असेल आणि जर तुमचं पोट नाही भरत नाही भरत आहे, एकाचं नाही आहे, आमच्या घरी माझ्या मिस्टरांचं तसंच आहे, भाजी पोळीशिवाय नाही होत त्यांना. मला चालून जातो दलिया वगैरे, मी जास्त करून रात्री डाएट फूडच खात असते. पण जर एखादी व्यक्ती दिवसभर काम करत आहे, नाही पोट भरत, मला पण दोन मुली आहेत, रात्री जर पोळी भाजी नाही केली तर थोडा प्रॉब्लेम होतो, तर नक्कीच पोळी भाजी करणं अतिशय चांगलं आहे. पण रात्रीच्या जेवणात फुलके करायचे. फुलका आणि पोळीमध्ये खूप फरक आहे. म्हणजे सिंपल शब्दात मी जर नेहमी एक उदाहरण देत असते की फुलक्यात आणि पोळीत जॉर्जेटची साडी आणि लग्नाचा शालू याच्या ह्याच्यामध्ये जितका फरक आहे मटेरियलमध्ये, तितका पोळी आणि फुलक्यामध्ये आहे. म्हणजे फुलक्याने तुमचं वजन खूप पटकन कमी होते. एकदा जर तुमचं वजन कमीच नाही होत आहे, इथे अशा खूप जणी असतात आणि माझ्यासोबत पण जेव्हा मी वेट कमी करायला सुरुवात केली ना, माझं खूप पटकन वजन कमी नाही झालं. असं नाहीये की अरे मी सुरुवात केली आणि दोन महिन्यात मी एकदम अरे वा, ते नापतोल सारखं नाही होत जादू कुठलीच. जर असं कधीच नसते की अरे सुरुवात केली आणि दोन महिन्यात. जर तुमचं वजन वाढायला पाच सहा वर्ष लागलेले आहेत आणि तुम्ही त्या वजनासोबत जर का तुम्ही चालत आहात, तर एक सिंपल गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की तुम्ही जर पाच सहा वर्ष, आठ वर्ष, तीन वर्ष ज्या वजनासोबत राहिलेले आहेत आणि ते वाढत गेलेले आहे, तर ते कमी व्हायला तुम्हाला एक वर्ष तरी लागणार आहे. पण तुम्ही सुरुवात करा. कारण कसं असतं, सुरुवातीला डायरेक्ट तब्येत कमी नाही होत, पहिले तुमच्या शरीरात जे फॅट्स आहेत ना ते कमी होणार आहे आणि त्यानंतर तुमची जी चरबी आहे ती चरबी कमी होणार आहे. खूप जणांचं असं असतं की त्यांचं ना वजन काहीच नसते पण तब्येत खूप जास्त दिसते. काही जण असे आहेत की त्यांचं वजन खूप जास्त आहे पण तब्येत नाही दिसत. वजनाचे खेळ नाही, इथे फॅट्सचा खेळ आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर आपण टाळल्या, म्हणजे जसं जर तुम्ही रेग्युलर तेलामध्ये फरक पडला की जर तुम्ही आता रोजची भाजी दोन पळी तेल टाकत आहात तर तुम्ही सुरुवात करून बघा दीड पळी तेल, मग एक पळी तेलावर या, मग अर्ध्या पळी तेलावर या. आणि कोण म्हणतं कमी तेलात भाज्या नाही होत? माझ्या घरच्या भाज्या फक्त एक पोहे खायच्या चमच्याच्या तेलामध्येच बनतात आणि चांगल्या लागतात. पण मी दोन पळ्यांवरून डायरेक्ट एक पोहे खायच्या चमच्यावर जर आली असती तर मी दुसऱ्या दिवशी खाल्लंच नसतं. मी म्हटली गेलं वजन उडत, जाऊ द्या, मी नाही खाऊ शकत. एकदम कुठलेच चेंजेस नाही होत. तुम्हाला थोड्या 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 टप्प्याटप्प्यांनी चेंजेस करावे लागणार आहेत. अगदी एकदम सोपीशी गोष्ट आहे. कुठलेही प्रॉब्लेम्स एकाच खट्टी नाहीच जात, त्याला एक एक टप्प्यांनी आपल्याला वेळ द्यावा लागतो. फायनान्शियली कुणाच्या घरामध्ये काही इश्यूज असतील तर बघा, एका खट्टी कुणाची आर्थिक परिस्थिती बदलते का?
थोड्या थोड्या टप्प्यांनी बदलते. कुणाचे भांडणं झाले तर ते एका खट्टी डायरेक्ट एकमेकांशी बोलायला लागणार आहेत का? थोडं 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 करून बोलायला लागणार आहे. लहान बाळ असं आहे का की आपण आज प्रेग्नेंट झालो आणि उद्या लगेच आपली डिलिव्हरी झाली? निसर्गाचा नियमच हा आहे की प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा नऊ महिने आपल्याला वाट बघायची, तेव्हा आपल्याला बाळ मिळतंय. तुम्ही एखादं झाड बघा, तुम्ही आज झाड लावलं आणि उद्या लगेच त्याला अर्चना मॅम आंबे नाही लागणार. तुम्हाला त्या झाडाला दोन एक वर्ष वेळ द्यावा लागेल, तेव्हा त्याला आंबे लागतील. ह्या निसर्गाच्याच नियमानुसार सगळ्यांनी बघा की निसर्गाचा नियम काय आहे. आपले ऋतू पण बारा आहे. रोज थंडीच नाही पडत, रोज ऊनच नाही पडत, रोज पाऊसच नाही पडत. थंडीवाल्यांना सुद्धा पूर्ण नऊ महिन्यांची वा-, वाट बघावी लागते तेव्हा थंडी येते. ज्यांना उन्हाळा आवडतोय त्यांना कंटिन्यू ते नाही. मध्ये काय आहे तर तुम्हाला एक ब्रेक ब्रेक आहे. म्हणजे थोडक्यात काय, वाट बघणं खूप जास्त गरजेचं आहे. पण तुम्ही जर आता दोन महिन्याआधी सुरुवात केलेली आहे तर ही तर गोष्ट अशी झाली की आपण समुद्रामधून फक्त एक मग्गा पाणी काढलंय तर ते दिसून नाही येणार, तर ते नाही दिसून येत. तुम्ही एका समुद्रामधनं जर एक मग्गा पाणी काढलं तर ते दिसून येणार आहे का? नाही. सेम आपलं वजन तसं आहे. आपण इतके वर्ष झाले जर त्याच्यासोबत आहोत तर ते वजन तुमचं लगेच एक दोन महिन्यात दिसणारच नाही. मी कधीच असं सांगितलेलं नाहीये की मी माझं वजन कमी केलेलं आहे, दोन महिन्यात केलंय, सहा महिन्यात. मी तोंडाने सांगते मला दोन वर्ष लागलेत वजन कमी करायला. आणि मी या बाबतीत अजून पण ठाम आहे की हो, मी दोन वर्ष वाट पाहिली आणि दोन वर्षांनंतर मला अ, अ, म्हणजे रिझल्ट मिळाले. दोन वर्षांनंतर पण रिझल्ट डायरेक्ट नाही मिळाले हा. मग त्यानंतर हळूहळू मला माझ्यातले बदल दिसायला लागले. तोपर्यंत तर मी माझ्या शरीराला सवय केली, जे एक्स्ट्रा फॅट्स होते ते काढले. खूप वेळेस आपल्याला आपल्याला सवय लावण्यासाठीच खूप वेळ लागतो. सवय लागणं खूपच मुश्किल आहे. खूप गोष्टींची सवय लागणं अतिशय मुश्किल आहे आणि आपल्या शरीराचं पण तसंच आहे. म्हणून नेहमी असंच लक्षात घ्या की छोटे छोटे चेंजेस करा. जर तुम्ही आतापर्यंत रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी बनवत होता, तर तुम्ही फक्त जर का समजा तांदळाचीच खिचडी बनवत आहात, दोन वाटी तांदूळ एक वाटी डाळ, खूप जणांच्या घरामध्ये जिंदाबाद हे प्रमाण, बरोबर आहे? आपल्याला शिकवलंच तसं जातं, दोन वाटी तांदूळ एक वाटी डाळ. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक छोटी मूठ तांदूळ, एक मूठ मुगाची डाळ, एक मूठ तुरीची डाळ, एक मूठ मसूरची डाळ, ठीक आहे. मग एक वाटी टमाटा, एक वाटी कांदा. म्हणजे तुम्हाला खिचडी तेवढीच बनवायची आहे, पण आतलं मटेरियल बदलायचंय तुम्हाला, ठीक आहे. मग डायरेक्टच सुरुवात अशी नका करू, एका खट्टी एकदम वेगळी खिचडी खाल्ली तर फक्त तुम्हीच खाणार आहेत ती, घरचे नाही खाणार. पहिल्या दिवशी फक्त डाळी आणि तांदळासोबतच खेळा, मग नंतर हळूच तुम्ही त्याच्यातला कांदा वाढवा, मग टमाटा वाढवा, थोडे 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 बदल करत चला. रात्रीच्या जेवणामध्ये इडली, डोसा, आप्पे नाही खात हे सगळ्यांना सांगते. आंबवलेले पदार्थ आहेत हे सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम आहेत, लहान मुलांसाठी पण चांगले आहे, याच्यामुळे इम्युनिटी वाढत असते.
कुठलीच गोळी आणि कुठलंच प्रोडक्ट तुमच्या वजनाला कमी नाही करत. आणि जर ते वजन कमी करणारं असतं तर तुम्ही जेव्हा दवाखान्यात जातात तेव्हा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असतं की ह्या ह्या गोळ्या घ्या आणि कमी करा. तुम्ही जाऊन बघा, तुम्ही कुठल्या पण दवाखान्यात जाऊन बघा, तिथे डॉक्टर्स नाही सांगत की ह्या गोळ्यांनी वजन कमी होते. डॉक्टर पण तुम्हाला सांगतात चांगला आहार घ्या, फिरायला जा, व्यायाम करा आणि मगच वजन कमी करा. योग्य आहार घ्या. सिंपल. काय खात आहोत, काय खायचं नाही आहे याकडे लक्ष द्या. मॅम ओट्स खूप चांगले आहे, पण माझ्या नाही जात घशाच्या खालून ते. मी खूप साऱ्या रेसिपी ट्राय करून बघितलेल्या आहे ओट्सच्या, बट ती इंडियन फ्लेवरवाली टेस्ट ओट्सला माझ्याकडनं तरी नाही आलेली आहे आणि त्याच्यामुळे मी ओट्स नाही खात. मी सिम्पली सांगते की मी खूप चटपटीत अन्न खाणारी आहे, तर माझ्यावर म्हणजे मला ओट्स बनवले ना की ते नाही खाल्ले जात आणि त्यांनी ना भूक नाही जात आणि त्यांनी आणखीन जास्त भूक वाढते. म्हणून मी ओट्स हे नाश्त्यालाच खाण्याचा प्रकार आहे. सकाळी नाश्त्याला खाल्ला जातो, हा रात्रीच्या जेवणातला प्रकार नाही आहे ओट्स. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही दलिया खा, दलिया खूप छान लागतो, ऍक्च्युली चांगला लागतो दलिया ॲज कम्पेअर ओट्स. आणि ओट्सचं जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला नाही येत सवयी काही गोष्टी खायच्या, तर त्या जसं आपण नाही खाऊ शकत सेम तसंच माझ्यासोबतचा प्रॉब्लेम हा ओट्स सोबत होतो. ओट्स जर तुम्ही खात असाल तर ओट्स हे सकाळी खाणं जास्त उत्तम आहे रात्रीपेक्षा. ओट्समध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात, लवकर बनतं, लागायला थोडं वेगळं लागतं किंवा मे बी माझी रेसिपी चुकलेली असेल. असं काहीच नसतं मॅम, हायपर थायरॉइड असल्यामुळे माझं वजन कमी होत नाहीये असं नाहीये मॅम. खूप सारे आणि खूप आजार असलेले सुद्धा खूप पेशंट्स आहेत. मी स्वतः थायरॉइडमधून सर्व्हाइव्ह केलेलं आहे. मलाही प्रेग्नन्सीमध्ये थायरॉइड होता आणि माझं वजन त्यामुळेच वाढलेलं होतं. आपण कधी कधी आपल्या मनाला असं लावून घेतो, मला हे आहे म्हणून मला तसं आहे. आणि जर समजा अशा कित्येक महिला आहेत की त्यांनी कधी टेस्टच नाही केलेली आहे, तर त्यांना माहितीच नसते की त्यांना काय आहे. बस त्या ठरवतात मला करायचंय आणि ते करतात. युट्यूबवर रेसिपी बघा मॅम, दलियाच्या खूप साऱ्या रेसिपी आहे, खूप सोप्या आहेत, तुम्हाला रेसिपी मिळून जातील. ओके, तर आपण आपलं आजचं सेशन इथे संपवूया. तुम्हाला सेशन कसं वाटलं हे मला नक्की सांगा. ओके, आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला खूप चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. ज्यांना अजूनही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला ऍडमिशन घ्यायचे आहेत ते ऍडमिशन घेऊ शकत आहेत. आज पहिलं लेक्चर झालंय आणि उद्या दोन ते तीन तासाचं सेशन असणार आहे. तर ज्यांनाही ऍडमिशन घ्यायचंय ते ऍडमिशन घेऊ.